अहो चहा घ्या आधी, नंतर काय ते तुमचं काम करत बसा.
अगं घेतो ग.
अगं तुझं आवरलं का नाही अजून? आवर पटपट.
अहो बाबा, मी निघते हा.
हा हा
अगं बॅग घेऊन कुठे निघाली आहेस तू?
अगं ते कॉलेजचा कॅम्प आहे ना, अ, येते मी लगेच आहे ना.
अगं पण हे आता सांगतेस?
अगं आताच मेसेज आलेला.
अगं पण कुठे आहे कॅम्प?
अगं आहे.
आणि एवढी मोठी कशाला बॅग?
अगं एक दिवसासाठी राहायला जायचं ना म्हणून.
अगं मग एक दिवसासाठी एवढी मोठी कशाला? मी दुसरी देते तुला, दे इकडे.
नको असून दे.
अगं दे इकडे.
अगं आई, मी भरलं सगळं सामान.
काय भरलेस बघू दे मला.
अगं आई, आई.
अगं दे इकडे, बघू दे मला. हे दागिने घेऊन कुठे निघालीस?
अगं ते,
अगं काय अगं हे काय?
अहो बाबा ते ना,
अगं कशाला हवे तुला दागिने? अगं बोल ना.
हे इकडे बस. हे दागिने तुला कशाला हवे?
अहो बाबा ते,
काय ते?
अहो मी पळून जाऊन लग्न करते.
पळून जाऊन लग्न करते?
हो.
आणि कोणाशी?
आहे एक मुलगा
कोण मुलगा?
आहे, समीर नावाचा. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे.
अहो तुम्ही ऐकताय काय तिचं? दोन थोबाड द्या वाजवून.
अगं थांब जरा, मी बोलतोय ना. हा बोल.
अहो तो डिलेव्हरी बॉय, आपण मागे फूड मागवलेलं बघा, तेव्हा तो डिलेव्हरी करायला आलेला.
हा,
अगं म्हणजे तू डिलिव्हरी बॉय सोबत पळून जाणार आहेस?
अगं विश्वासाचा माणूस आहे तो.
एवढा विश्वास आहे त्याच्यावर? कधीपासून ओळखतेस त्याला?
झालं एक वर्ष.
एक वर्ष? अगं आम्ही वीस वर्षापासून तुला ओळखतोय.
हो बाबा,
आता काय करणार आहेस?
मला जायचं त्याच्यासोबत.
जायचंय?
हो.
अहो तुम्ही अजूनही काय समजावत बसलाय तिला?
अगं मी बोलतोय ना तिच्याशी. थांब, तुझं अगं हे तुझ्यासाठीच केलंय सर्व, पण आमच्यासाठी एक काम करशील?
बोला ना बाबा.
तू त्याला आता फोन लाव आणि सांग मी बॅग घेऊन रेडी आहे, माझ्या आई पप्पा घरी नाहीयेत, त्याच्यामुळे मला कपाटाची चावी मिळाली नाही, त्यामुळे मी दागिने आणि पैसे घेऊन येऊ शकत नाही. आताच्या आता त्याला फोन लाव.
हॅलो समीर,
हा बोल.
ऐक ना, काय आलं माहितीये, मी बॅग बिग सगळं भरलंय, पण मला ना कबाडाची चावी नाही मिळाली आहे.
काय?
मग माझ्याकडे दागिने आणि पैसे नाही आहेत आता.
अरे अ- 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 तू- तू- तुला समजत कसं नाही? महत्वाचं आहे ते. दागिने सोने पाहिजेत ना आपल्याला सोबत.
अरे पण बाबा घेऊन गेलेत वाटतं चावी.
एक एक काम कर, एक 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 काम करू, एक काम कर, तू आहे ना वो सब रहने दो. पहिले आहे ना वो सब कपडे आणि दागिने महत्वाचे, दागिने दागिने पैसे तेच तर आपल्याला लागणार पहिले.
हा हा
हा, तर पहिले ते आले की घे आणि मगच निघ आणि मग मला फोन कर.
हा हा ठीक आहे.
हा, आपण ते घेतल्याशिवाय निघू नकोस.
हो.
हा ठीक आहे, रखतो.
हं.
हे बघ बाळा, घाबरू नकोस. तुला तो मुलगा योग्य वाटतो ना, मग तू त्याच्याबरोबर अवश्य जा, सुखाने संसार कर.
अहो निघाली ती, थांबवा तिला.
हा, आपली मुलगी मोठी झालीये, तिला सगळं चांगलं वाईट कळतं.
आई, चुकलं माझं, असं नाही करायला पाहिजे होतं मला, माफ कर. बाबा.